न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा पहिले हे समजून घ्या कि राम शिंदे राज्यामध्ये अठ्ठ्याऐंशी दो आमदार दोन नंबरचे आमदार पडले दोनशे सत्याऐंशी पडले पण दोनशे अठ्याऐंशी सभापती झाला आणि त्याच्या त्याच्या अंडर दोन तीनशे अडुसष्ट आमदार आहे माझे मतदान एवढं पडलं आहे एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस हे पडलेल्या आमदारात चौथ्या नंबरचं सर्वोच्च मतदान आहे आणि कमी फरकाने पडलेलं बाराशे त्रेचाळीस मी सहावा क्रमांकाचा आहे दोन्ही यादीत फक्त आणि फक्त राम शिंदेचं नाव आहे आणि त्याच्यानंतर रेकॉर्ड घ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे निवडून आलेत ना त्याच्या पैकी एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मत मला हंड्रेड नाईन्टी सेवन त्याच्यापेक्षा जास्त मला आणि आता शेवटचा ऐकून घ्या एक सरकारला बहुमत आलंय महाराष्ट्र निर्मितीनंतर सर्वाधिक मोठी मेजॉरिटी आता मिळाली त्याच्यात दोनशे सदोतीस आमदार सत्ता पक्षाकडे त्यातले बेचाळीस मुख्यमंत्री असेल बेचाळीस मंत्री आणि मुख्यमंत्री असेल तर बेचाळीस मंत्री आहेत एकशे सत्त्याण्णव आमदार आमदारच आहेत पण मी आमदारांचा सभापती आहे इंग्लिश बोलला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन